नमस्कार, मी सौ रोहिणी नितीन सोले. अ, कविता तशी जुनी आहे, थोडंसं समजून घ्या. अ, कवितेचं शीर्षक आहे बाईपण भारी. कविता सादर करते. रांधा वाडा उष्टी काढा, बाई जन्माचं सार्थक करा. रांधा वाडा उष्टी काढा, बाई जन्माचं सार्थक करा. स्वतःचा गाडून आत्मा, मन आपल्यासाठी मारा. बालपणापासूनच होतो या घोषवाक्याचा मारा. बालपणापासूनच होतो या घोषवाक्याचा मारा. कशी येईल बाहेर यातून, चौकटीतच जन्म जातो सारा. कितीही खपलं कुणासाठी तरी कुठेतरी कमीच पडतं. कितीही खपलं कुणासाठी तरी कुठेतरी कमीच पडतं. रोजच्या या धावपळीत आपलं मात्र जगणं सडतं. घरासाठी बाई आणि बाईसाठी घर. घरासाठी बाई आणि बाईसाठी घर, पक्कच झालंय कोंदण. फक्त झिजणं आणि जळणं याचंच भाळी गोंधळ.
वा.
पण बाई ग बास झालं, या परंपरेला थोडा दे छेद. पण बाई ग बास झालं, या परंपरेला दे थोडा छेद. नाहीच वागणार तू कधी चुकीची, मानू नको सगळ्याच गोष्टीचा खेद. सगळ्यांना खुश करण्याचा तू मक्ता नाही घेतला. सगळ्यांना खुश करण्याचा तू मक्ता नाही घेतला. जीव घेण्या या स्पर्धेत आठव मोकळा श्वास कधी घेतला.
वा वा वा.
एक व्यक्तीच म्हणून तूच तुझ्याकडे पहा. एक व्यक्ती म्हणून तूच तुझ्याकडे पहा. कधीच कमी पडत नाही तू, पण कधीतरी स्वतःची राहा.
हा.
तुझं तुझं आभाळ तूच घे ओढून कवेत. तुझं तुझं आभाळ तूच घे ओढून कवेत. सोड सहानुभूतीची यातना, मदतीचे हात कशाला हवे.
वा वा.
तुझ्या इतकी सखे शक्ती सखे जगात नाही कुणातही. तुझ्या इतकी शक्ती सखे जगात नाही कुणातही. ओळख एकदा स्वतःला, पहा कधीतरी डोकून मनातही.
वा वा. छान.